नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Maharashtra या महाराष्ट्राच्या विश्वसनीय चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये ॲडमिशनच्या ज्या तारखा जाहीर झालेल्या आहेत त्याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. क्रिएटिव्ह डिजिटल ग्रुप बॅचेस ही बीडमधील एक अग्रगण्य संस्था आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे फाउंडेशन कोर्स फर्स्ट टू 10पर्यंत CBSE आणि ICSEची कोचिंग क्लासेस प्रोव्हाइड केले जातात. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ITI ॲडमिशनचं जे वेळापत्रक आहे किंवा ITI ॲडमिशनचं जे शेड्यूल आहे आपल्या ITIच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसारित करण्यात आलेलं आहे, डिस्प्ले करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे डाउनलोड करायचं आहे. तर ITI ॲडमिशनची जी फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती विद्यार्थी मित्रांनो असणार आहे 3 जून ते 30 जूनपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय करत असताना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, एडिट करण्याची आवश्यकता लागू नाही. ठीक आहे, फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर तो व्यवस्थित एकदा कन्फर्म करा, चेक करा आणि त्यानंतर तुमचं फीस पेमेंट करा. तर फीस पेमेंट करताना घाई करू नका, 4-5 दिवस सुरुवातीला पेमेंटमध्ये इश्यू येत असतात, तर भरपूर वेळ आहे तुमच्याकडे, 1 महिन्याचा साधारणतः वेळ आहे फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, तर 3 जून ते 30 जूनपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तो व्यवस्थित त्याचं जे फीस पेमेंट आहे ते सुद्धा करून टाकायचं आहे. त्यानंतर 5 जून ते 1 जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म घेऊन आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि काही झेरॉक्स डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला गव्हर्मेंट किंवा ITI कॉलेजमध्ये जाऊन तो फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे. हे कधी करायचं आहे तुम्हाला 5 जून ते 1 जुलैच्या दरम्यान ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. फॉर्म कन्फर्म करत असताना तो फॉर्म जो आहे तर जर तुम्ही कन्फर्म केला नाही किंवा फॉर्म जर जाऊन तुम्ही ITI कॉलेजमध्ये जाऊन त्याला जर सबमिट केलं नाही तर तुमचा फॉर्म आलेलाच नाही असं ग्राह्य धरलं जातं. त्यानंतर तिसरी जी स्टेप आहे ती अशी आहे की 5 जून ते 2 जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, तो फॉर्म भरून तुम्हाला कॉलेज आणि ट्रेड्स निवडायचे आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही ट्रेड जे आहे ते 100 ट्रेड निवडू शकता, कमीत कमी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ट्रेड भरू शकता. जास्तीत जास्त 100 ट्रेड तुम्हाला निवडता येतील. हे 5 जून ते 2 जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, ट्रेड्स निवडायचे आहेत किंवा कॉलेजेस निवडायचे आहेत पहिल्या राऊंडसाठी.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमचा मेरिट लिस्ट नंबर जो आहे, प्रायमरी मेरिट लिस्ट नंबर जर किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंबर तुम्हाला 4 जुलैला 11 वाजेपर्यंत 11 ते 5च्या दरम्यान तुम्हाला काय केलं जाईल, SMSद्वारे कळवला जाईल किंवा तुमच्या लॉग इन IDवरती जाऊन, वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तो चेकसुद्धा करू शकता. हे 4 जुलैला होईल. त्यानंतर 4 जुलै ते 5 जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला मेरिट लिस्ट नंबरबद्दल काही ऑब्जेक्शन्स असतील तर ते ऑब्जेक्शन्स तुम्ही त्याच्या ठिकाणी ऑनलाईन खात्यावरती लॉग इन करून त्या ठिकाणी ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर 7 जुलैला तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल वेबसाईटवरती किंवा तुम्हाला SMSसुद्धा येऊन जाईल. ठीक आहे, मेरिट लिस्टवरती. त्यानंतर 14 जुलैला तुम्हाला काय केलं, सीट अलाउट केलं जाईल किंवा तुम्हाला ॲडमिशनसाठी कॉलेज दिलं जाईल. जे तुम्ही ऑप्शन दिले होते त्यानुसार तुम्हाला ऑप्शन्स दिले जातील. आता ठीक आहे, यानंतर तुमचा नंबर लागलेला असेल कधी, 14 जुलैला. 14 जुलैच्या नंतर 15 जुलैपासून ते 19 जुलैला तुम्हाला काय करायचं आहे, ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. जर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म केलं तर तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही. जर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म केलं नाही, जे तुम्ही ऑप्शन्स दिलेले असतील त्यापैकी जर पहिल्या ऑप्शनला तुमचा नंबर लागला असेल तर कंपल्सरी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. जर तुमचा पहिल्या ऑप्शनला नंबर लागला नसेल किंवा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या कुठल्याही ऑप्शनला जर नंबर लागला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन घ्यायची काही आवश्यकता नाही. तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये पुढं कॅरी केलं जाणार आहे. ठीक आहे, आशा करतो दिलेली माहिती तुम्हाला संपूर्ण समजली असेल. जरी काही डाऊट राहिला असेल तरी तुम्हाला SMS करून माहिती विचारू शकता किंवा याच्यावरचा डिटेल व्हिडिओ 1-2 दिवसात आणखीन चॅनलवरती अपलोड केला जाणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, लाईक नक्की करा. चॅनलवरती पहिल्यांदा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.